मशिदींवरचे भोंगे कायमचे बंद, मंदिरांवरचे भोंगेही कायमचे उतरवले. जालन्यातल्या मांजरगावानं सगळेच वाद संपवले. धार्मिक स्थळांवरचे भोंगे हटवायचे म्हटलं की वाद ठरलेलाच. भोंग्यांचा वाद महाराष्ट्रासाठी नवा नाहीये. कित्येक वर्षांपासून अधूनमधून हा मुद्दा तोंड वर काढत असतो. राजकीय मुद्दा करून यावरून दोन समाजांना पेटवण्याचाही अनेकदा प्रयत्न होतो. पण जालन्यातलं याच प्रकरणाचं चित्र हे जरा सकारात्मक ठरलंय. घडलं असं की दोन दिवसांपूर्वी जालना जिल्ह्यातल्या मांजरगावमध्ये दोन गट समोरासमोर येऊन त्यांच्यात वाद निर्माण झाला होता. या वादाचं मूळ कारण होतं गावातल्या धार्मिक स्थळांवरचे भोंगे. गावात दोन मशिदी आणि दोन मंदिरं आहेत. या सर्व धार्मिक स्थळांवर भोंगे लावलेले होते आणि याच भोंग्यांच्या आवाजावरून गावातले दोन गट नेहमी वाद करायचे आणि गावात तणाव निर्माण व्हायचा. याच वादाला कायमचं मिटवण्यासाठी प्रशासनातल्या चांगल्या अधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला. असा तणाव गावात पुन्हा पुन्हा निर्माण होऊ नये म्हणून महसूल अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी एक निर्णय घेतला आणि गावकऱ्यांनीही त्याला साथ दिली. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी मिळून गावकऱ्यांना सामंजस्यानं या वादावर तोडगा काढायचं सुचवलं. गावकरीही त्यासाठी तयार झाले. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थित दोन्ही बाजूंच्या लोकांची शांतता समितीची बैठक पार पडली आणि अखेर गावकऱ्यांनी या प्रकरणावर कायमचा तोडगा सुद्धा काढलाय.
मांजरगावामध्ये दोन गटामध्ये किरकोळ वादावरून भांडण झाले होते. त्याच्यानंतर त्यांची कायदेशीर प्रोसिजर केल्यानंतर आम्ही महसूल विभाग, आमचे वरिष्ठ अधिकारी यांनी मिळून एक शांतता समितीची गावात बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये निर्णय असा झाला की गाववाल्यांना पुढं येऊन दोन मंदिर आणि दोन मस्जिदीवरील भोंगे हे स्वतःवरून खाली घेण्याचा ठराव घेतला आणि तसं त्यांनी अंमलात आणून सध्या खाली उतरलेले आहे. आणि पूर्वी पण तसा काही वाद नव्हता, परंतु सर्वांना एकोप्याने शांतता गावात राहावी व परिसरात शांतता नांदावी या उद्देशाने सर्वांनी हा एक उपक्रम घेतलेला आहे आणि तो रुटीनमध्ये चालू आहे. सध्या गावात शांतता आहे.
शांतता समितीच्या बैठकीत जसं ठरलं त्याप्रमाणे गावातल्या सगळ्याच मंदिर आणि मशिदींवरचे भोंगे खाली उतरवले गेले. कित्येक दिवसांपासून सुरू असलेल्या या वादाचा अखेर शेवट झाला. त्यामुळे आता गावातले सगळ्याच धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदानं नांदतील अशी आशा आहे.
तरीसुद्धा शाळकरी मुलांच्या वादातून गावामध्ये वाद निर्माण झाला, दोन गटात हाणामारी झाली आणि दक्षता म्हणून पोलीस प्रशासन आणि ग्रामपंचायत यांच्या आणि गावकरी यांच्या पुढाकाराने गावातल्या दोन मंदिरावरील आणि दोन मस्जिदीवरील भोंगे काढून गाव भोंगेमुक्त करण्यात आले आहे.
राज्यात कित्येक ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांसाठी नियमांचं उल्लंघन करून साऊंड सिस्टीमवर सण उत्सव साजरे केले जातात. याला विरोध केला की त्याला जाती आणि धार्मिक रंग मिळतो. याच्यातून कित्येक राजकीय शक्ती ध्रुवीकरणाचं राजकारण करतात, पण याचा थेट फटका कित्येक कोवळ्या जीवांना बसतो, कित्येक वृद्धांना याचा त्रास होतो, याचाही विचार व्हायला हवा. जालन्यातल्या मांजर गावातला हा पॅटर्न भविष्यात जर प्रत्येक गावात राबवला गेला तर सगळीच धार्मिक स्थळं भोंगेमुक्त होतील आणि या वादाचं मूळही संपेल. आणि विशेष म्हणजे ध्वनी प्रदूषणाचा दुर्लक्षित प्रश्नही कायमचा मिटेल. जालन्याहून सुयोग खर्डेकरसह सुधीर काकडे, ब्युरो रिपोर्ट, Lokmat.